हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Form. फॉर्मचा मराठीत अर्थ आकार, आकृती, रूप, रचना, स्वरूप, प्रकार, पद्धत, छापील नमुना, रूढ पद्धती, बाक तयार करणे, आकार घेणे, घडवणे, मनात घडवणे, बनवणे, चा भाग असणे, प्रत्यक्षात अस्तित्वात आणणे किंवा स्थापन करणे होत आहे. फॉर्मला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This government was formed in two thousand fourteen. दुसरा वाक्य आहे, Please fill up the visa application form. तिसरा वाक्य आहे, Swimming is my favourite form of exercise. चौथा वाक्य आहे, Hydrogen combines with oxygen to form water.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.